तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. 227 पैकी 100 जागांवर मुंबई शिंदे सेनेचा दावा, भाजपच्या पोटात गोळा, माजी नगरसेवकांना सज्ज राहण्याच्या सूचना. फडणवीस सरकारचा शेतकऱ्यांना मोठा दिलासा, आता शेतरस्त्यांची नोंद सातबाऱ्यावर होणार. फडणवीस सरकारने शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिलाय. आता शेतरस्त्याची किमान रुंदी 3 मीटर असावी असं मंत्री बावनकुळे यांनी सांगितलं. 1000 रेल्वे स्थानकांचा विकास विमानतळासारखा, देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या ऑनलाईन उपस्थितीत मुंबईतील स्थानकांचे लोकार्पण. अकोला जिल्ह्यात अवकाळी पावसाचा फटका, 157 गावे प्रभावित, 900 हेक्टरवरील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. अकोला जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे 157 गावे प्रभावित झाले असून 900 हेक्टरहून अधिक क्षेत्रातील पिकांचे नुकसान झाले. या पावसात फळपिकांसह काही घरांचेही अंशतः नुकसान झाले. शेतकरी संकटात, शेतमालाचे बाजारभाव MSP पेक्षा कमी. गहू वगळता इतर सर्व प्रमुख शेतमालाचे बाजारभाव पडलेले. तेलाच्या किमती मात्र वाढलेल्याच, कांद्याच्या दरात झाली किरकोळ वाढ. मान्सून वाऱ्याच्या वेगाने पुढे सरकतोय. अवघ्या 2 दिवसात केरळच्या किनाऱ्यावर धडकणार. महाराष्ट्रात वेळेच्या आधीच हजेरी. भारतीय हवामान विभागाने म्हटले आहे की पुढील 2 ते 3 दिवसात केरळमध्ये मान्सूनच्या आगमनासाठी परिस्थिती अनुकूल होऊ शकते. यापूर्वी हवामान खात्याने आपल्या मागील अंदाजात 27 मे रोजी मान्सून केरळमध्ये पोहोचेल असा अंदाज वर्तवला होता. छोट्या कंपन्यांची औषधे निकृष्ट, केवळ एप्रिलमध्ये 60 नमुने चाचणीत अपयशी ठरले. 2023मध्ये औषध कंपन्यांच्या जोखीम आधारित तपासणीत असे आढळून आले. 65% जास्त MSME कंपन्या कमी दर्जाची औषधे बनवत होत्या. रिलायन्स आता प्रत्येक गावात पोहोचणार, कंपनीची नजर 60 कोटी ग्राहकांवर, 15 ब्रँड तयार केले. भारतातील आणि आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्ती मुकेश अंबानी यांची कंपनी रिलायन्स इंडस्ट्रीज आता प्रत्येक गावापर्यंत आपली पोहोच वाढवण्याची तयारी करत आहे. शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज, केंद्र सरकारकडून तूर खरेदीला 28 मे पर्यंत मुदतवाढ. राज्यात तूर खरेदीची मुदत 13 मे 2025 पर्यंत देण्यात आली होती. तूर उत्पादक शेतकऱ्यांची मागणी लक्षात घेता तूर खरेदीची मुदत वाढवून द्यावी अशी मागणी केंद्र सरकारकडे करण्यात आली होती. दुभत्या जनावरांकरिता अर्जांचा पाऊस, राज्यात 1 लाख अर्ज दाखल. पशुसंवर्धन विभागाच्या योजना, लाभार्थ्यांना शासनाकडून अनुदान मिळणार.
मराठवाड्यात पाऊस सुरूच, पण शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये, कृषी तज्ज्ञांचा इशारा. मराठवाड्यात गेल्या 4 दिवसांपासून पाऊस सुरू असून पुढील 4 दिवस तो कायम राहण्याची शक्यता आहे. पेरणीस अजून वेळ द्यावा असं कृषी तज्ज्ञांचा सल्ला आहे. लातूर जिल्ह्यात अवकाळी पावसाने भर उन्हाळ्यातच 3 बॅरेजेस तुडुंब. रेणापूर, जवळगा, खरोळा बॅरेजेस भरल्याने रेणा नदीपात्रात सोडले पाणी, जलसाठ्यात वाढ झाली. गुणरत्न सदावर्तेंना जालना जिल्ह्यासह महाराष्ट्रात बंदी घाला, मराठा समाजाची मागणी. जालन्यातील रामनगरमधील नागरिकांनी अंबड चौफुली ते पोलीस अधीक्षक कार्यालयापर्यंत पायी मोर्चा काढला. आलं मनात होर्डिंग लावलं, आता बंद होणार. धोरण ठरवण्यासाठी समितीची स्थापना, 6 जूनपर्यंत अहवाल देणार. ग्रामपंचायतीच्या उत्पन्नात आता भर पडणार. लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी, 1 लाख बहिणींचा लाभ बंद होणार. लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची काटेकोर छाननी सुरू असल्यानं लाभार्थ्यांचं टेन्शन वाढलंय. सर्व जिल्ह्यांमध्ये पडताळणीत हजारो अर्ज बाद होत आहेत. एकट्या सोलापूर जिल्ह्यात 1 लाख बहिणींचा लाभ बंद झालाय. पारनेर बाजार समितीत कांद्याला 1600 रुपयांचा भाव, आवक घटल्याने कांद्याच्या भावात किंचितशी वाढ. नागपूर भूजल संकटाची नांदी, 162 गावे ड्राय झोनमध्ये. दिवसाआड पाण्याचा उपसा, भूजल पुनर्भरणाचे अभाव, त्यामुळे भूजल साठ्यावर मोठा ताण निर्माण झाला आहे. अवकाळी पावसाने बागायतीसह विविध पिकांचेही मोठे नुकसान. गिरणा परिसरातील शेती आडवी, हातातोंडाशी आलेला घास हिरावल्याने शेतकरी हवालदिल. तुम्ही आमचे पाणी रोखले तर आम्ही तुमचा श्वास रोखू, पाकिस्तानची भारताला पुन्हा पोकळ धमकी. POKमध्ये जनतेला संबोधित करताना पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी भारताला धमकी दिली. आता भारत हल्ला करण्यापूर्वी 100 वेळा विचार करेल, हे विधान करताना शाहबाज शरीफ यांच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. मराठवाड्यात अवकाळीचा विक्रम, मे महिन्यात अपेक्षित सरासरीच्या 714% पाऊस. पीक विम्याची भरपाई 3777 कोटींवर, शेतकऱ्यांच्या खात्यात आणखी 418 कोटी रुपये जमा होणार. खरीप 2024 मध्ये पीक विमा योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना आतापर्यंत 3777 कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली. त्यापैकी 3279 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले असून उर्वरित 498 कोटींचे वाटप सुरू आहे. झुडपी जंगलाची जमीनही वनक्षेत्र, सर्वोच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निवाडा, वनसंवर्धन कायदा लागू करण्याचे निर्देश.
शेतकऱ्यांचे अरुंद शेतरस्ते होणार रुंद, राज्य सरकारचा शासन निर्णय आला. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 143 नुसार कार्यवाहीसाठी गुरुवारी शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलाय. यामध्ये क्षेत्रीय अधिकारी, प्रांताधिकारी यांना राज्य सरकारने कार्यवाहीच्या सूचना दिल्या आहेत. अलमट्टीच्या उंचीवाढीला महाराष्ट्राचा कडाडून विरोध, दोन्ही खासदारांनी भूमिका मांडली. लवकरच चारही राज्यांसोबत बैठक. बोरी बुद्रुकच्या शेतकऱ्यांना शेतजमीन नकाशाचे उद्या उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते वाटप. सकाळ ॲग्रोवन स्मार्ट विलेज प्रकल्प अंतर्गत बोरी बुद्रुक गावच्या संपूर्ण शेतजमीन मोजणीच्या नकाशाचे वाटप शनिवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते होणार. सोलापूर जिल्ह्यात पीक विमा भरलेले 5 लाख शेतकरी अपात्र, सरकारने मंजूर केलेल्या 82 कोटींच्या रकमेसाठी अद्याप प्रतीक्षा. आज आणि उद्या कोकण, मध्य महाराष्ट्राला रेड अलर्ट. आगामी 36 तास राज्याला सावधानतेचा इशारा. चक्रीवादळाची शक्यता नाही, IMDचे स्पष्टीकरण. धार्मिक पर्यटनामुळे मराठवाड्याच्या अर्थकारणाला गती. 3.5 शक्तिपीठांपैकी 2 शक्तिपीठे, देशातील 12पैकी 3 ज्योतिर्लिंग मराठवाड्यात. राज्यात पावसाचा कहर, कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात जनजीवन विस्कळीत. पुणे जिल्ह्यात विक्रमी पाऊस, सलग 3 दिवसांच्या पावसाने दानादान. मराठवाड्यात मे महिन्यामध्ये 714% पाऊस. राजेंद्र हगवणेला सोडणार नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली ग्वाही. वैष्णवीच्या वडिलांचे फोन करून केले सांत्वन, म्हणाले वेळीच कल्पना दिली असती तर मी जरूर लक्ष घातले असते, यात माझा काय दोष. 5000 एकर आकारीपड जमीन मूळ शेतकऱ्यांना परत मिळणार. सुमारे 1,500हून अधिक शेतकऱ्यांना होणार या जमिनींचा लाभ, राज्य शासनाने जारी केला अध्यादेश. HSRPसाठी राज्यभरातून 30 लाख अर्ज. 3 जूनपर्यंत 2 कोटी वाहनांवर नंबर प्लेट बसवणे अशक्य. जानेवारी महिन्यात HSRPसाठी फक्त 1000 अर्ज आले होते. मे महिन्यापर्यंत त्यांची संख्या 30 लाखांवर गेली. असे असले तरी देखील 30 जूनपर्यंत 2 कोटी वाहनांवर HSRP बसवणे शक्य नसल्याचे जाणकारांचे म्हणणे आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.